भारतीय सनातन कालगणना आणि सांस्कृतिक चेतनेवर आधारित ज्येष्ठ साहित्यिका प्रभा ललित सिंह यांच्या नवीन कादंबरी सर्वोहम संवत या ग्रंथाचे दिल्ली येथे भव्य लोकार्पण झाले. या कादंबरीला देशभरातून मोठा साहित्यिक प्रतिसाद आणि चर्चा मिळाल्यानंतर नागपूर नगरीत त्यांचा सस्नेह आणि ससन्मान सत्कार करण्यात आला. हा सत्कार श्री महाकाली माता शक्तीपीठ प्रतिष्ठान आणि क्रांतिदूत यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी श्री एक हजार आठ महाशक्तीपीठाधीश्वर डॉक्टर श्री शक्तीजी महाराज यांच्या हस्ते प्रभा ललित सिंह यांना सन्मानित करण्यात आले. हा सन्मान केवळ व्यक्तिगत गौरव नसून हिंदी सनातन संस्कृती, आध्यात्मिक चेतना तसेच भारतीय तिथी प्रणाली व कालबोधाच्या पुनर्जागरणासाठी त्यांनी केलेल्या साहित्यिक कार्याची सार्वजनिक दखल म्हणून पाहिला जात आहे. गेल्या अनेक वर्षांपासून प्रभा ललित सिंह सनातन संस्कृती व आध्यात्मिक मूल्यांचे जतन व संवर्धन करण्यासाठी आपल्या साहित्य सृजनातून सातत्याने कार्यरत आहेत. यापूर्वी त्यांनी Aghor the shadow of Shiva ही त्यांची कादंबरी राष्ट्रीय स्तरावर प्रतिष्ठित पुरस्कारांनी सन्मानित झाली.